सिंधी कॉलनी रोडवरील नाथवाडा येथील अखिल महाराष्ट्र नाथबाबा समाजसेवा मंडळातर्फे नाथबाबा समाजाचे आराध्य दैवत श्री कालभैरवनाथ बाबा जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जळगाव शहरातील नाथवाडा येथील कालभैरवनाथ मंदिर सुमारे 100 वर्षे जुने मंदिर असून कालभैरवनाथ बाबा जयंतीनिमित्त शनिवारी 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता यावेळी होम हवन व पूजा, त्यानंतर 12 ते 1 मध्ये महाआरती करण्यात आली. मंदिरातून सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास 5 प्रतिमा व पालखी मिरवणूक कार्यक्रमाचे आयोजन Samrat colony, Laxminagar, Joshi colony, Sindhi colony मार्गे नाथवाडा येथे या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला असून आज दिनांक 23 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7 वाजता या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या रात्री भजन संध्येचा कार्यक्रम देखील यावेळी पार पडला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वैभव मोरे, भावेशनाथ, शुभम बाबा, उमेशनाथ, आकाशनाथ आदींचे सहकार्य लाभले.